धाराशिव तालुक्यातील तेर हे एक ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वाचे गाव आहे. तेर येथील बौद्ध वारसा हा प्रेरणा देतो. येथे येऊन सर्वांनी प्रेरणा घ्यावी, असे उद्गार भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर राजरत्न आंबेडकर यांनी बौद्ध स्तूपला भेट दिल्यानंतर काढले. त्यांनी तेर येथील बौद्ध स्तूप, कैलासवासी रामलिंग आप्पा लामतुरे शासकीय पुराणवस्तू संग्रहालय, महाराष्ट्रातील सर्वात प्राचीन देवालय त्रिविक्रम मंदिराची पाहणी करून माहिती जाणून घेतली. बौद्ध स्तूप चैत्यगृह येथे सामुदायिक बुद्धवंदना घेण्यात आली. यावेळी डॉक्टर राजरत्न आंबेडकर बोलताना म्हणाले की हा बौद्ध वारसा आपणास प्रेरणा देतो. येथून प्रेरणा घेऊन गावागावात बुद्धविहार निर्माण करून ज्ञानाचे केंद्र तयार करण्याची ऊर्जा येथून घेऊन गेली पाहिजे. जिल्ह्यातील प्रत्येक बौद्ध बांधवांनी येथे भेट देऊन प्रेरणा घेतली पाहिजे, असे डॉक्टर राजरत्न आंबेडकर म्हणाले. यावेळी त्यांच्यासोबत नायब तहसीलदार PM Sontakke Nanavare, नायब तहसीलदार चंद्रकांत शिंदे, सुमेध वाघमारे व समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.